बरं का? आणि का ते प्रेम आहे, वेळेला महत्व देऊन आपण वेळेत कीर्तन सेवा समापन करण्याचा प्रयत्न करू. पण नाथांच्या दरबारामध्ये माझ्याकडे आली ती मागणी आहे. ऐका, नाथरायांच्या दरबारामध्ये आपण जातो, मागणी मागतो, पण मागणी नेमकी काय मागितली पाहिजे? आता नामदेवराय परमात्म्याचे लढीवाळ भक्त आहेत आणि या भक्तानं देवाकडे मागणी मागायची. नामा म्हणे कमळापती आणि हेची द्यावे पुढता पुढती. हे कमळापती असलेला पंढरीश परमात्मा आहे आणि त्या पंढरीश परमात्मा ज्याला सर्वस्व काही प्राप्त आहे आणि सर्वस्व प्राप्त असणारा व्यक्ती हा या कमळापती असलेला जो विठ्ठल परमात्मा आहे त्याच्याकडे मागणी करताय. आता मला मागणी या शब्दाचं चिंतन करायला तर कीर्तन मागणी या शब्दावर संपत, पण मला सहज पुढे जायचंय, अभंगात यायचंय. बघा किती गोड चिंतन आहे. गेली 6 दिवसापासून साधू संतांच्या आशीर्वादाने एक वेगवेगळ्या वक्त्यांच्या मुखातून आपण कीर्तन श्रवण केले. आज विषय असा आहे की आज काहीतरी मागावंच लागतं. आज बंधन आहेत महाराज. पहिला दिवस, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस वक्त्याला बंधन आहे. मग या बंधनामध्येच राहून कीर्तन मर्यादा पूर्ण करावी लागेल आपल्याला. मग आजचा विषय काय आहे? मागणी. मागणी म्हटलं की माणसाला थोडस बरं वाटतंय. बरं वाटतंय की नाही? आता शेतकऱ्याची मागणी सरकारकडे काय आहे? कर्जमाफी सरकारकडे आहे बरं का सर? सरकारकडे बरं का, मी देवाकडे नाही म्हणायलो. मग जर साधी मागणी जर आपल्याला तिथं मिळाल्यानंतर इतका आनंद होत असेल तर या जीवाला देवाकड प्राप्त झालेला देव प्राप्त आहे, त्याला मागणी मागत असताना काय आनंद असेल महाराज. आता एखादा भक्त आणि देवाचा संवाद चालू आहे. आता नामदेवराय तर प्राप्तच आहे तो, बरोबर आहे का? मागणी दोन प्रकारची आहे. एक व्यावहारिक सत्तेतली मागणी आणि एक पारमार्थिक सत्तेतली मागणी आहे. पारमार्थिक सत्तेतली मागणी ही आनंद प्रदान करते आणि व्यावहारिक सत्तेतली मागणी ही दुःखदायी आहे. शनैरिष्ट्वा शनैतिष्ट्वा. आता सरकारनं मागणी मान्य केली की आनंद आहे, पण याचा अर्थ असा नाही की पुन्हा मागणी मागायचीच नाही. हा? मागावी लागतेच ना महाराज. हा, शनैरिष्ट्वा काही क्षणापुरती ती मागणी आम्हाला परिपूर्ण करते. म्हणजे एखादा भुकेलेला व्यक्ती आहे, त्याला अन्नाची आवश्यकता आहे, मग ते अन्नाची मागणी करतो, मग त्याची क्षणिक तृप्ती आहे. क्षणिक रिश्ता आणि क्षणिक तिष्ठो, आनंद झाला त्याला ते अन्न मिळाल्यानंतर. याचा अर्थ असा आहे, आता संध्याकाळी त्याला भूक लागलेली आहे, मग त्याला मागावं लागेल की नाही? व्यावहारिक सत्तेतली मागणी आहे, ही दुःखदायी आहे. पण नामदेवराय देवाकडे मागणी मागतात, पण कोणती मागतात? पारमार्थिक सत्तेतली मागणी आहे. ऐका, मला वेळ या मागणीतच घ्यायचं नाही, अभंगात यायचं.
मागणी मागत असताना दोन प्रकार आहे. व्यवहारातली मागणी कदाचित आम्ही सतत मागणी मागतो, पण ती आमची परिपूर्ण कधी होत नाही. तिथं दुःखच मिळणार आहे आपल्याला. परंतु पारमार्थिक सत्तेमध्ये मागणी मागावी का, हा माझा पहिला प्रश्न आहे. ज्याला सर्व काही प्राप्त आहे आणि त्यानं देवाकडे मागावं का? मागावं का? मला सांगा. ज्ञानेश्वर महाराज ही देवाकडे मागतात, जगद्गुरु तुकोबाराय ही देवाकडे मागतात, नामदेवराय काय आधी सकल संत देवाकडे मागतच होते महाराज. पण मागण्यात अंतर आहे. काही लोक फक्त स्वतःचाच खिसा भरण्यासाठी मागतात, बरोबर आहे का? ऐकाय ना? आणि काही लोक आपलं नाही भरलं तरी चालतंय, पण जगाच्या हितासाठी मागावं लागतं. हा, बरोबर आहे की नाही? मागावं लागतं. आता मग यांना सर्व काही प्राप्त आहे, मग मागावं कसं? मागावं कसं? सोपं सांगू तुम्हाला. तुम्ही आम्ही कुणाकडे तरी मागतो यात नवल नाही. या भारतात सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? अमोल महाराज. कोण आहे? आता तुम्ही सांगा ना म्हणजे मलाच म्हणावं लागेल, माझी मला आनंद घ्यावा लागेल उगाच. हा? अंबानी आहे का नाही? आपल्या काकाच्या अंबानी त्याचा काय फायदा नाही, पण हाय म्हणून आहे. मागणी या शब्द बोलतो बरं का. तुम्ही मला इथं कशाला घेतलंय म्हणजे, पण सांगा करावं लागेल ना तुम्हाला, म्हणून सांगावं लागेल. मला एक गोष्ट आठवते सुनील महाराज, 2007ची गोष्ट आहे. आमच्या स्वामीजी सोबत आम्ही गुजरातला अहमदाबादमध्ये आलो. हा, आणि आल्यानंतर आता ही किती मोठा माणूस आहे, आता हे ना कुणाला मागावं का? मागावं का? त्याला मागावं का? बोलतो का?
बोल.
हा, असं असं एकच करू की पण तुमच्या ऐका, मागावं लागतं, पण मागणीत अंतर आहे. काय मागावं? सर्व काही प्राप्त असताना सुद्धा जर मागण्याची इच्छा होत असेल, मला पारमार्थिक सत्याकडे यायचं, पण व्यावहारिक सत्ता कळाली की पारमार्थिक सत्ता लवकर सोपी कळून जाते. ऐका, मग एवढा संपन्न व्यक्ती, आमच्या स्वामीजींचा सत्संग चालू होता अहमदाबादमध्ये. मग आता शांती धर्मानंद सरस्वतींचा सत्संग चालू, आणि आम्हाला काय, आम्ही फक्त खाणीवर आपली मजा तेवढीच वाटायची. शिंदाय मिळाले आणि खायला मिळाले, ह्याच्या पलीकडे आनंद आमचा दुसरा काही नव्हता. का तेवढं स्वामीजी सोबत गेले की काजू बदाम काही बी मिळायचं म्हणून आम्ही गेलो. बसल्यानंतर तिथं अशी लाईन लागली दर्शनाला. आता मुद्दा ऐका, दर्शनाला रांग लागली, त्याच्यामध्ये मुकेश अंबानी, अनिल अंबानी. आता ही वैभव मोठा आहे महाराज. हा? मग आता ह्यांची आई आली. कुठं आली? कुठं आली? त्या सत्संगाला आली. आणि ती म्हणली, अमोल महाराज तुमच्या पायात पडावं लागतंय, अशी म्हणली का? आता माया कशाला, तिला ओळख ना पळख, तुका म्हणे लोकमान्य टिळक, असं कसं होईल मला? ती म्हणली नाही, गुरुजीच्या पाया पडायची म्हणली. आता चेहरा बघितला की माणसाला कळतं की माणूस खरंच दुःखी आहे का उगं बळच उभे हसायला लागले. कळतं मला, लगेच कळतं, चेहरा बघितला कळतं. तुम्हाला कळलं का माझा चेहरा बघून दुखायला म्हणून? कळायला?
कळायलंय.
स्वामीजी हा समजलं समजलं आता. म्हणजे आता कसं जरी झालं तरी अडचण नाही सरले हसले बाबा. ऐका हा. मग ते आणि आई बसली समोर. समोर आई बसल्यानंतर चेहरा बघितला, स्वामीजींनी सांगितलं, मा एवढं काही संपन्नता असताना सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर दुःख दिसतंय, कारण काय? दुःखाचं मूळ कारण काय आहे? त्यांनी सांगितलं, महात्माजी माझ्या जीवनात सर्व काही प्राप्त आहे, मला जे हवंय ते त्या क्षणार्धात मिळतंय, एवढी संपन्नता मला प्राप्त आहे, पण तुमच्याकडे एकच मागणी आता. ऐका, कोण मागायली? ह्या दोघांची माय मागायली. कुणापाशी? हा कमंडलू हातात घेऊन हिंडणाऱ्या माणसाला, ज्याचं काहीच खरं नाही, हा? आणि त्याला, त्या साधूला आम्ही आश्चर्यचकित झालो. आता या साधूकडे मागणी कोण मागायली? भिकाऱ्यानं श्रीमंताजवळ मागणी मागितली तर त्याला काहीतरी मिळेल. आता श्रीमंतांना फुटपाथवर बसलेल्या माणसाला धीर मला खायला म्हणजे काय मिळेल? मला उरपाट झालं. पण महाराज वाक्य ऐका आता. स्वामीजींच्या समोर बसल्यानंतर अनिल अंबानी मुकेश अंबानीच्या आईला विनंती केली, मागणी आहे म्हणे महात्माजी, जीवनामध्ये सर्व काही सुख प्राप्त आहे मला, पण एक गोष्ट दुःख आहे, एकाच गोष्टीचं दुःख आहे, मी राहते अहमदाबादमध्ये आणि माझी मुलं राहतात मुंबईमध्ये, मला फक्त माझी दोन मुलं प्राप्त करून द्यावी एवढीच इच्छा आहे. सर्व काही प्राप्त आहे. कळतंय का बोलण्याचा भाव कळाला? मागणी कोणती आहे? सर्व काय आहे, व्यावहारिक सत्यातली मागणी आहे महाराज, सर्व काय आहे, पण ती एवढं असून उपयोग नाही, दोन मुलंच माझ्याजवळ आहे. साधूकडे मागणी केली, व्यावहारिक सत्तेतली काही क्षणैरिष्ट्वा क्षणैतिष्ट्वा काही काळाने भेटली असतील, मिळाली असतील, राहत असेल आणि तो भाग वेगळा आहे, मला मांडण्याचा विषय आहे. व्यावहारिक सत्तेतली मागणी कदाचित तुम्हाला दुःख देऊ शकते, पण पारमार्थिक सत्तेतली मागणी दुःख देऊ शकत नाही महाराज. उत्तर आहे का? मग देवाकडे मागणारा वर्ग आहे नामदेवराय, म्हणजे संत आहे महाराज, अधिकारी पुरुष आहे. मागणारे कोण? संत. ज्याला मागितला जात आहे तो कोण? सर्वश्रेष्ठ. नामा म्हणजे कमळापोटी, साधारण नाही महाराज. आता त्याला मागणी आहे. बरं, मागणी कोणती आहे? आता मागणी जर अभंग एक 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 चिंतन करीत बसलो तर लई लांब जाईल महाराज, त्याच्यामुळे ह्या अभंगापुरतच मर्यादित बोलू, बरोबर आहे? कुणाची मागणी काय आहे, कुणाची मागणी काय आहे तो भाग वेगळा आपल्याला मांडायचा नाही, फक्त मागणी आहे. मागणी मागत असताना देवा, आता देवाच्या समोर माझा नामदेवराय उभे राहिले आणि नामदेवरायांनी सांगितलं, देवा आता मला फक्त एकच मागणी आहे. कोणती महाराज?
चरण सेवा.
चरण सेवा अखंडित महत्वाचा मुद्दा आहे महाराज. मागताना काय मागावं? चरण सेवा अखंडित न खंडित अखंड रित्या. मला फक्त चरण सेवा दे. माणसाला महाराज आता थोडस बोलू का सर?
बरोबर.
मग जमतंय ना?